नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी अशी अंडा करी केली. तर मंडळी, थोडं गावाला गेलते तर पाण्यात फरक पडला, तर थोडासा आवाजामध्ये फरक पण पडला आहे माझ्या. तर आज आहे ना थोडी वेगळ्या पद्धतीची अंडा करी केली, कारण नेहमी नेहमी तेच ते तेच ते खाऊशी वाटत नाही, म्हणून थोडी वेगळ्या पद्धतीची आपण भाजी बनवली. तर आहे ना 4 जणांसाठी मी अंडा करीची भाजी बनवते. तर 5 अंडी घेतले मी आणि अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकलं. तर चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकून उगं थोडंसं फेटून घेतलं, जास्त पण फेटलं नाही, थोडंसंच फेटून घेतलं फक्त अंडे फोडण्यापुरतं. आणि हे भांडं आहे ना, ह्या भांड्याला अगोदरच मी तेल लावून घेतलं होतं, पण तेल थोडं कमीच लागलं गेलं, थोडं जास्त लावायला पाहिजे होतं. तर वरनं थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. कांदा वगैरे काहीच नाही टाकला, फक्त लाल मिरची आणि कोथिंबीर. तर असं ढोकळ्याला आपण जसं वाफून घेतो ना तसं मी एका टोपल्यात पाणी ठेवून स्टँड ठेवलं. कुकरमध्ये पण वाफवता येतं. समजा साधा भात लावायचा असला तर एक डब्बा भात आणि हे वरती हे ठेवून आपल्याला वाफवता येतं. पण आज आहे ना मला साधा भात नाही करायचा, सोड्याचा भात करायचा, त्यामुळं मी असं वाफून घेतलं, कुकर नाही लावला, ढोकळ्याच्या पद्धतीनेच वाफून घेतलं. अंडी वापूस तर मसाला तयार करून घेऊ. तर एक मोठ्या आकाराचा पातळ असा उभा कांदा चिरून घेतला, त्याला भाजला वगैरे काहीच नाही, कच्चाच घेतला. आणि त्यानंतर आहे ना लसूण आणि आलं घेतलं थोडंसं, एक 1.5 इंचाचं आलं आणि एक 10 ते 12 पाकळ्या. आणि त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा मी धना पावडर टाकली, 1 चमचा कांदा लसूणची चटणी टाकली, अर्धा चमचा मटण मसाला टाकला आणि 1 चमचा आहे ना हा किचन किंग मसाला टाकला, अर्धा चमचा लाल तिखट आपल्या आवडीप्रमाणे. तर मसाले वगैरे बरेच टाकले, त्यामुळं मिरचीचा वापर कमी केला आणि हळद टाकली. 2 छोट्या आकाराचे टमाटो होते तर चिरून घेतले. आपल्याला जितका रसा बनवायचा त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली वरनं. तर वाटायला आता टमाटो असल्यामुळं पाण्याची गरज नाही, पण जास्त मसाला होता त्यामुळं थोडं मला पाणी लागलं वाटण टाकायला. आणि आता आपलं अंडं पण वाफून झालं, त्यात चाकू टाकून बघितला तर चाकू एकदम क्लीन निघाला, त्यामुळं आता आपलं अंडं पण वाफून झालं. आणि तेल टाकलं फोडणीला. तेलाचा कलर असा का दिसतो, तर परवा आहे ना कंटकी तळली होती तर ते तेल तसंच ठेवलं होतं बाजूला, मग अंड्याच्या भाजीला ते वापरून घेऊ तेल. तर एक तेजपान टाकलं फोडणीला आणि जो मिक्सरमध्ये मसाला वाटला ना तो टाकला. आता ह्याच्यात आपण मिरची मसाले काहीच टाकणार नाही, सगळं वाटणामध्ये टाकलं होतं. तर त्याचा कलर असा वेगळा येण्यासाठी त्यामुळं मिक्सरच्या भांड्यातच मी मिरची मसाले सगळे टाकून दिले होते. आता आपल्याला फक्त वरनं मीठ टाकायची गरज आहे.
आता हा मसाला आहे ना 7 ते 8 मिनिट परतून देऊ. त्याच्यानंतर असा सुक्का सुक्का मसाला झाला आहे आपला. 7 ते 8 मिनिट मी बारीक गॅसवर परतवून घेतलं तर असा सुक्का मसाला झाला. तर आता आपल्याला जितकं पाणी, जितकं रसा बनवायचा आहे त्याप्रमाणे तितकं पाणी टाकायचं. तर मिक्सरचं भांडं धुवून इतकं पाणी टाकलं आहे, कारण पोळीबरोबरच भाजी खायची, भाताबरोबर गरज नाही पडणार, का की सोड्याचा भात केलेला आहे मी. आणि चवीपुरतं आता मीठ टाकलं वरून. तर आता ह्याला थोडं उकळू देऊ. तोपर्यंत आपलं अंडं पण इकडं थोडं थंड झालेलं आहे, त्याला चमच्याने असं काढून घेऊ. चारी बाजूनी चारी कोपरे असे मोकळे करून अंड्याचं आपण वाफवलेलं काढून घेतलं. खरंच या पद्धतीने भाजी आहे ना खूप छान लागते खायला आणि असं वाटत पण नाही काहीतरी वेगळं असं वाटतं खायला. तर त्याच्या वड्या पाडून घेतल्या लागन त्या आकाराच्या, तर असं वाटत पण नाही की हे अंडं वाफवलेलं आहे, असं वाटतं की पनीरचे तुकडेच आहे आपले. तर 5च अंडे आपण वाफवून घेतले होते, त्यातनं इतक्या वड्या पडल्या. आणि इकडं आपल्या फोडणीला पण अशी छान उकळी आली ना आणि कलर बघा किती छान आला. जे आपण मिक्सरच्या भांड्यात मसाला टाकून वाटला ना त्याच्याने भाजीचा कलर असा येतो, लाल पण नाही आणि काळ्या मसाल्याची पण नाही, असा वेगळा छान कलर येतोय त्या भाजीचा. आणि भाजी उकळी आल्यानंतर त्या पूर्ण वड्या आपण त्यात टाकून दिल्या. आता थोडं 5-6 मिनटापर्यंत ह्याला उकळू देऊ अजून 2-3 मिनटं. तर 2-3 मिनटांनी उकळी आली तर कशी तर्री पण वरती जमा झाली आपली, नाहीतर फोडणीत अगोदर तर्री वाटत होती का, पण नंतर उकळल्यानंतर किती छान भाजीचा कलर आला. आणि इकडं सोड्याचा भात पण मी केलेला होता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चला जेवायला. धन्यवाद.